चंद्रपूर जिल्ह्यातील राष्ट्रीय लोक अदालतीत 1,449 प्रकरणे निकाली. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, नवी दिल्ली तसेच महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, मुंबई यांच्या निर्देशानुसार आणि प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे प्रभारी अध्यक्ष LD बिले यांच्या अध्यक्षतेखाली व मार्गदर्शनाखाली 13 डिसेंबर रोजी चंद्रपूर जिल्हा न्यायालयासह जिल्ह्यातील सर्व तालुका न्यायालयामध्ये राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले. या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये एकूण 10,549 प्रलंबित न्यायालयीन प्रकरणे व 17,666 दाखलपूर्व प्रकरणे ठेवण्यात आली होती. त्यापैकी प्रलंबित प्रकरणापैकी 1223 तर दाखलपूर्व प्रकरणापैकी 226 अशी एकूण 1449 प्रकरणे निकाली काढण्यात आली आहे.